हॅलो ताईंनो, चला आपल्या कलेक्शन छान मस्त अशी राजलक्ष्मी पैठणी घेऊन आलेली आहे. आता मार्गशीर्ष महिना चालू आहे, सगळ्या ताईंना आवडणारी अशी ट्रेंडिंग साडी राजलक्ष्मी. पदर तर बघा ना, पदर बघूनच खूप खुश होतो ना, इतकं सुंदर पदर आहे बघा. आणि एकदम चापून चुपून बसते. आणि यामध्ये कलर एक से बढ़कर एक कलर आहे आणि तुम्हाला कलरही दाखवते, एक साडी ओपन करूनही दाखवते. चला आपण बघूया. तर साडीची पॅकिंग तुम्हाला अशा प्रकारे येते, अशा बॅगमध्ये, आणि पॅकिंग पण खूप छान आहे. आणि कलर तर बघा ना, कलर तर खूप सुंदर आहे. पहिलाच कलर सगळ्या ताईंच्या आवडता जांभळा कलर बघा किती सुंदर वाटतोय ना, कलर खूप सुंदर आहे. आणि त्याच्यामधला हा दुसरा कलर हे बघा मस्त असा आहे ना, मरून कलर आहे. हे बघा खूप सुंदर कलर, खूप सुंदर आहे सगळे काही. त्यानंतर बॉटल ग्रीन कलर, हे बघा बॉटल ग्रीन कलर आहे, खूप छान आहे. काठ तर बघा किती सुंदर आहे ना. तर तुम्हाला जवळून एक साडीही दाखवणार आहे मी. आणि हा रामा कलर, रामा कलर तर बघा किती सुंदर वाटतोय, कलरच एक से बडकर एक आहे, खूप सुंदर आहे सगळे काही कलर. चिंतामणी कलर, हे बघा चिंतामणी, असा कोणताच कलर नाही का आपल्या राजलक्ष्मी पैठणी पैठणीमध्ये आलेला आहे. आंबा कलर आहे हा, आंबा कलर, हे बघा खूप सुंदर आंबा कलर आहे. आणि हा आपला आहे खूप छान असा मस्त खूप सुंदर आलेला आहे, म्हणजे असा शाही कलर आहे हा. तर शाही कलर आहे हा, खूप सुंदर वाटतो आणि ट्रेंडिंग कलर आहे. चला एक साडी ओपन करते. आणि साडी बघा, साडीची घडी बघा एकदम चापून चुपून बसते. साडीचा पदर बघा, साडीच्या पदराला खूप छान मस्त असं आहे ना जरीचं काम केलेलं आहे, मस्त असं आहे ना, खूप छान दिसतंय. काठ बघा किती सुंदर आहे आणि त्यावरती कमळ पण आलेले आहे आणि मध्येही बुट्ट्यांचं काम आलेलं आहे. ते राजहंस असतात ना ते खाली सगळे काय आहे बघू शकतात तुम्ही. साडी संपूर्ण खाली पण आणि वरती पण नेसत्या बाजूला आहे ना राजलक्ष्मी पैठणी आहे. आणि हे बघा राजहंसचे असे ना सगळ्या साडीला खाली आणि इथे आपल्या खाली पण आहे ना मिऱ्यांमध्ये येतात हे. हे बघा बघू शकतात तुम्ही. हे बघा कलर तर बघा ना किती सुंदर आहे ना, खूपच छान आहे कलर. आणि याचा ब्लाऊज पीस बघायचा आहे, नेसता बाजू आपला थोडासा आलेला आहे. आणि हे आहे साडीचा ब्लाऊज पीस, साडीचा ब्लाऊज पीस बघा त्याला.